श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या बघा त्याचबरोबर आहे शनिवार. तर आपल्या जीवनामध्ये जे काही ग्रह आपल्याला त्रास देत असतात तर ते ग्रह दूर करण्यासाठी ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात ह्या खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या जीवनातले ग्रहचा त्रास आपल्या दूर व्हावा, त्याचबरोबर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण व्हाव्या, जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपावं, यासाठी आपल्याला हे जे उपाय सेवा असतात तर त्या करणं तितकंच गरजेचं असतं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आपण ज्यावेळेस आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपलं मन आत्मा पूर्णपणे पवित्र होऊन जात असतं. आणि बघा ज्यावेळेस आपण आंघोळ करतो आपल्या अवतीभोवती असणारी जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती सुद्धा नष्ट होत असते. संकष्टी चतुर्थी उद्या जी आहे तर ती सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवारी ती आठ वाजून सकाळी वीस मिनिटांनी संपणार आहे. तर उद्या आपल्याला सर्वांना संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. संकष्टी म्हणजे काय, तर आपल्या जीवनातले जे काही संकट आहेत, जे काही विघ्न आहेत तर ते दूर करण्यासाठी आपण गणपती बाप्पांची सेवा करत असतो. गणपती बाप्पा असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होत असतात आणि फक्त त्यांना थोडीशी भक्ती पाहिजे असते. ज्यावेळेस आपण ही भक्ती करतो त्यांची, ज्यावेळेस आपण त्यांच्या अशा पद्धतीने श्रद्धा आपली त्यांच्यावरती असते तर त्यावेळेस कोणतं संकट आपल्यावरती, आपल्या मुलांवरती येत नाही, आपल्या पतीवरती येत नाही. तर त्यासाठीच उद्या आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. तर सर्वात प्रथम उद्या घरामध्ये काय काय सेवा करायची आहे तर ते बघा. उद्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या, मुलांकडनं पठण करून घ्या. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण करा. उद्या घरामध्ये ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या घरामध्ये तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम बरोबरच गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या घरामध्ये जर तुमच्यावरती थोडंफार कर्ज असेल तर त्या कर्जातून सुटका मिळावी यासाठी गणपती ऋणमुक्ती स्तोत्राचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा उद्या घरामध्ये करायच्या आहेत. आता उद्या सकाळी तुम्हाला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा करायचा सर्वांनाच माहीत आहे. उद्या गणपती बाप्पांना पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची वस्त्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. पिवळ्या कलरचे फुलं नसेल तर पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करा. मिठाईमध्ये तुम्ही जर तुमच्याकडे नाही आहे काही तर तुम्ही थोडीशी साखर ठेवा किंवा थोडेसे पेढे तुम्ही ठेवू शकता किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांना उद्या मोदक अर्पण करू शकता. या सर्व गोष्टी आपण ज्या वेळेस करतो तर त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. फायदे फायद्यासाठी आपण हे करत नाही तर कशासाठी? आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपण जे कष्ट करतोय तर त्याची साथ आपल्याला मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आपल्या परमेश्वरावरती आपली किती श्रद्धा आहे हे दाखवण्यासाठी आपण हे सर्व करत असतो आणि हे केल्यानंतर आपल्या मनाला जी शांती मिळते त्यासाठी आपण हे करत असतो. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आता बघा आंघोळीच्या पाण्यामध्ये काय काय टाकायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्याकडे जे कच्चं दूध असेल तर गाईचं शुद्ध जे कच्चं दूध असतं तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. याने आपल्या अवतीभोवती जे काही ग्रह आपल्याला त्रास देत असतात तर ते सुद्धा त्यांचा त्रास दूर होतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी कुबेराची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला त्यामध्ये थोडंसं अत्तर टाकायचं आहे. कोणतंही अत्तर तुम्ही टाकू शकता, गुलाबाचं टाका किंवा हिना अत्तर टाका किंवा मोगऱ्याचं टाका, कोणतंही जे आपण देवांना अत्तर लावत असतो तर ते टाका. त्याचबरोबर उद्या शनिवार आहे तर शनीचा जो प्रादुर्भाव आपल्यावरती असतो, शनीचे जे दोष आपल्याला लागलेले असतात तर ते दूर व्हावेत यासाठी उद्या ग पाण्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. तर यातल्या ज्या कोणत्या वस्तू तुमच्याकडे आहेत तर त्या सर्व टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. कोणतीही यातली एखादी वस्तू नसेल तर ती स्किप केली तरीही चालेल, बाकीच्या ज्या वस्तू तुमच्याकडे आहेत तर त्या टाका आणि त्याने आंघोळ करा. बघा कितीही ग्रहदोषाचा जर त्रास आपल्यावरती असेल, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू यांचा जो त्रास आपल्यावरती असेल तर तो त्रास त्यांचा दूर होईल. त्याचबरोबर भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होत असते. ज्यावेळेस आपण हे उपाय करतो, गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहे. गणपती बाप्पांची सेवा केल्याने पुढची पूजा आपण जी काही करतो तर ती संपन्न होत असते. तर ओम गण गणपती म्हणत म्हणत तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण या वस्तू टाकतो तर त्यावेळेस प्रत्येक इच्छा आपली पूर्ण होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. ज्या वस्तू असेल त्या टाका, एखादी नसेल तर ती स्किप केली तरीही चालेल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा आणि त्याचबरोबर जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.